आता वाजली जवळ 12:30, 12:45 आणि मी दाखवते गोरं पाणी. सकाळी 10:30 वाजल्यापासून झिमझिम पाऊस झाला, चालू झालाय, ती बंदच नाही. पण म्हणलं गुरं पाणी पाहिजे, कारण का गुळ हे खातात. पण गाय आमची एक हंडा पाणी पिली. आता हे वास पिते का नाही माहीत नाही. सर बाहेरच सगळा वल्ला राडा चिकूल. प्यायचंय का तुला पाणी? वाडं खायनात, काय खायनात आणि कांड्या पण खायनात, नुसतं गावात. आणि आता ह्या चिकचिकीचं कुठं बांधायचं? बांधलं तरी खाणार आहेत का? नुसता राडा करतात नाचून नाचून नाचून. असं बांधलेलं आहे. हा सकाळ सगळा पावसाने घोळच केला. आज म्हणलं लवकर उरकले, सांडगे घालायचे. कशाचं काय, 10 वाजल्यापासून पाऊस बंदच नाही. पावसाने पित्यात पाणी. हो का, पाऊस येत असला तरी गुरं पाणी पितात आमची. बाहेरच बांधलं, इतका राडा करून ठेवलाय लगेच लगेच. काय करा. ही पण पेन पाणी, पक्ष्यांचा किलबिलाट तिकडं पाण्यात पाणी कोंबड्या पाहत्यात. पाऊस येतो त्यामुळे सकाळ धरून आमच्या अश्विनीचे कपडे धुवून चालले. मग बापू तर येऊन रानात गेलं तर येऊन झोपले, कोणासंग तरी फोनवर बोलतात तो का. पाऊस झिमझिम बंद झाली मस्तपैकी. आणि म्हणलं अश्विनीचं काय चाललंय बघून यावं. तर अश्विनीचा इकडं चहा चालला होता. अगो बाया बाया बाया.
ती ना खालचं ना.
चला, अश्विनीच्या घरी आलती, गार लागतंय, स्वेटर घातलाय.
धुवूनच काढायचंय ते.
आणि अश्विनी चक्क चहा. अश्विनी काय भानगड आहे, तू आज मला चक्क चहा दिलाय आणि ती पण भाजल की.
दर बाया.
अगं काय येडी का काय तू? थंडी वाजती मस्तपैकी आणि चहा प्यायचा प्रोग्राम चाललाय आता सध्या. आली होती अशीच फिरत फिरत अश्विनीकडं. या मावशी, चहा घ्या. बाहेर कोणाची गाडी आली काय जणू तवर. काहीतरी घेऊन आले.